नमस्कार, मी स्नेहल. आज आपण इथे रोजच्या उपयोगी अशा काही टिप्स आणि ट्रिक्स बघणार आहोत. पहिली टीप आहे आपली, या ज्या साडीपिना आहेत यांच्याविषयी खूप सारे उपयोग यांचे आज आपण बघणार आहोत. तर माझ्या या टिप्स आणि ट्रिक्स तुम्हाला कशा वाटतात नक्की मला कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. आता पहिली टीप आहे ही दुधाच्या भांड्याविषयी. दुधाच्या भांड्याला आपण जेव्हा दूध काढून घेतो तेव्हा अशी खूप सारी साय उरलेली असते आणि जेव्हा आपण पातेलं घासायला घेतो तेव्हा ते खूप त्रासदायक होतं, पातेलं पटकन निघतसुद्धा नाही. मग अशा वेळेस काय करायचं, एक सुरी घ्यायची आणि सुरीने पूर्ण ती साय अशी खरवडून काढायची. ही साय तुम्ही डब्यामध्ये साठवून ठेवू शकता आणि मग त्याच्यापासून तुम्ही तूप बनवू शकता. मी इथे सुरीने खरवडल्यामुळे जवळजवळ एक चमचाभर ही साय निघाली आहे. आता मी ही पूर्ण साय काढून घेते आणि डब्यामध्ये साठवून ठेवते. दुसऱ्या पातेल्याची सुद्धा साय तुम्हाला मी काढून दाखवते. बघा, पूर्ण एक चमचाभर साय या पातेल्यामध्ये सुद्धा निघालेली आहे. आणखीन एक टीप अशी आहे की जेव्हा आपण साय काढून घेतो सुरीने तरी पण त्यात खूप सारं दूध उरतं. अशा वेळेस काय करायचं, थोडंसं पाणी टाकायचं आणि ते पातेलं थोडंसं गरम करायचं पाणी, म्हणजे मग राहिलेली जी साय असते तीसुद्धा पूर्ण निघून येते. आणि जे पाणी निघेल हे पाणी तुम्ही चपातीचं पीठ मळताना किंवा भाकरीचं पीठ मळताना किंवा मग जर भातामध्ये भात शिजताना जर वापरलं तर भात खूप मोकळा होतो आणि आपलं पाणीसुद्धा वाया जात नाही, भाताला खूप छान चव येते. दुसरी टीप आहे आपली इथे ज्या आपण साडीपिना साडीसाठी वापरतो. आता इथे मी साडीची पिन जी आहे ती थोडीशी गंजलेली आहे, मी टाकून दिलेली आहे. आता त्या पिनचा आपण इथे काय उपयोग होऊ शकतो ते बघणार आहेत. इथे मी दिवे घेतलेले आहेत. एक तुळशीजवळचा हा दिवा आहे. आपण जेव्हा दिवा पेटवतो तेव्हा काय होतं, आपण दिवा एका बाजूला पेटवतो आणि या दिव्याला जसं मध्ये आहे तसं त्या दिव्याला नाही, त्यामुळे काय होतं, दिवा जेव्हा पेटवतो तेव्हा पूर्ण तेल खाली उतरतं आणि लादीसुद्धा खराब होते आणि दिव्याला माती लागते आणि दिवा खराब होतो. त्यामुळे काय करायचं, आता आपण जी पिन घेतलेली आहे ती पिन अशी मी फाकवून घेतली आणि पिनच्यामध्ये जे होल असतं त्या होलामध्ये मी वात अडकवलेली आहे आणि आता मी तेल टाकून तुम्हाला पेटवूनसुद्धा दाखवते. दोन्ही दिवे दोन्ही दिवे छान पेटतात आणि जो आपण पिनेमध्ये वात टाकून पेटवला आहे. तो दिवा मस्त मध्ये वात ठेवल्यामुळे मधोमध पेटतो आणि आपला दिवा हा खराबसुद्धा होत नाही आणि तेल अजिबात साईडला निघत नाही. तर असा हा प्रयोग नक्की करून बघा. तिसरी टीप आहे ही आपली डबल साईड टेप आपण इथे घेतलेली आहे. आपल्याला काय होतं, किचनमध्ये नेहमी पेनाचा उपयोग लागतो. कधी आपल्याला गॅसची तारीख लिहायची असते, कधी दुधाचे पैसे, असं काही लिहिण्यासाठी आपल्याला पेनची गरज पडते आणि ऐन वेळेस आपल्याला पेन सापडत नाही. तर काय करायचं, इथे मी डबल साईड टेप घेतलेली आहे, छोटासा तुकडा काढून घेतला आहे, तो मी पिन पेनाला चिटकवला आणि आता एक बाजूची कागद काढून घेणार आहे आणि तो पेन मी आता इथे भिंतीला चिटकवून ठेवणार आहे. म्हणजे जेव्हा की कधीही मला तो पेन लागेल तेव्हा मग पटकन तो पेन सापडतो आणि त्याचा मी पटकन जेव्हा वापर पाहिजे तेव्हा करू शकते. हे बघा, असा मी चिटकवून ठेवला आहे आणि जेव्हा पाहिजे तेव्हा ठेव घ्यायचा आणि परत जागेवर ठेवायचा. आणखीन दुसरी टीप आपली अशीच आहे की आपल्याकडे हे असे पाऊच जेव्हा दागिने आणतो आपण तेव्हा असे खूप सारे पाऊच असतात. आता या पाऊचचा इथे आपण एक उपयोग बघणार आहोत. मी काय केले, डबल साईड टेप घेतले, त्याचा थोडासा तुकडा काढून घेतला आहे. आता हा आपण जेव्हा काय करतो, पीठ मळताना वगैरे अंगठी काढून ठेवतो किंवा आपल्याला किचनमध्ये थोडेसे पैसे लागतात ते आपल्याला ठेवायचे असतात, कधी आपल्याला बँडेज लागतं ते ठेवायचं असतं. अशा वेळेस काय करायचं, पाऊचला मी इथे टेप लावले आणि तो पाऊच मी इथे किचनमध्ये चिटकवलेला आहे. त्यामुळे काय होतं, आता या पाऊचमध्ये मी पटकन आपल्याला जे किचनमध्ये हाताशी लागणाऱ्या वस्तू म्हणजेच की तापाची गोळी, बँडेज अशा ज्या वस्तू असतात मी याच्यामध्ये ठेवू शकते, आपण याच्यामध्ये ठेवू शकतो आणि पटकन हाताशी मिळतील अशा या वस्तू आपण याच्यात ठेवून चांगला याचा उपयोग करू शकतो. तर नक्की या टिपचा तुम्ही वापर करा आणि मला नक्की कमेंट करून सांगा तुम्हाला या माझ्या टिप्स आणि ट्रिक्स कशा वाटल्या. हे बघा, असं मस्त याचा उपयोग होतो, चैन लावून ठेवले. तर नक्की व्हिडिओला लाईक करा.